नारायण राणेला कुणी बनवला? बाळासाहेब ठाकरेंनी बनवला. एकनाथ शिंदेला कुणी बनवला? बाळासाहेब ठाकरेंनी बनवला. देवेंद्र फडणवीसांनी कुणालाच बनवलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी आयता रेडीमेड माल होलसेल मध्ये उचलला. देवेंद्र फडणवीस असं सांगू शकतात का की हे प्रॉडक्ट माझं आहे, हा नेता मी बनवला? एकही नाही. आता जे त्यांच्या आजूबाजूला जे दोन चार दिसतात, दरेकर, प्रसाद लाड वगैरे, हे सगळे सब मोहमाया आहे, माल है तो ताल है. आता आपल्याकडून, राष्ट्रवादीकडून, इकडून तिकडून सगळे असे जमवलेले भाजपा म्हणजे भाड्याने जमवलेली पार्टी, ती पार्टी आता तयार झाली.
तर मंडळी, या सगळ्या प्रकरणात हा कसला चाणक्य, हा तर भाड्याने पार्टी जमवणारा म्हणून फडणवीस यांना त्यांनी प्रचंड धुतलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की बाळासाहेबांनी जे नेते घडवले ते एकतरी नेते यांनी कधी घडवले आहेत का आयुष्यात? यांनी पूर्णाची पूर्ण माल हा होलसेलमध्ये उचललेला आहे. म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी नारायण राणे घडवले, बाळासाहेब ठाकरे यांनी एकनाथ शिंदे घडवले, तसेच शिवसेनेचे असंख्य आमदार घडवले, असंख्य नेते घडवले आणि एकनाथ शिंदे त्याचबरोबर राणे असे जे नेते आहेत ते बाळासाहेबांनी घडवलेले नेते आहेत आणि हे बाळासाहेबांनी घडवलेले नेते हा भाड्याने पार्टी जमवणारा म्हणून फडणवीसांच्या वरती त्यांनी आरोप केला आणि भाड्याने पार्टी जमवणारे फडणवीस यांनी हे सगळा माल होलसेलमध्ये उचलल्याचं यावेळेस सुषमा अंधारे यांनी सांगितलेलं आहे, प्रचंड फटकारलेलं आहे. हा कसला चाणक्य, हा तर भाड्याने पार्टी जमवणारा, तसेच भाजपा म्हणजे भाड्याने पार्टी जमवणारा पक्ष असं भाजपाचं नामकरण सुषमा अंधारे यांनी केलं आहे.
आपल्याकडे maharashtra त एक मोठा भाऊ कुणाचा तयार केला माहितीये का? तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा. देवेंद्र म्हणजे maharashtra च्या राजकारणातला चाणक्य, देवेंद्र म्हणजे maharashtra च्या राजकारणातला अभ्यासू माणूस, देवेंद्र म्हणजे maharashtra च्या राजकारणात देवेंद्र वर नरेंद्र आणि खाली देवेंद्र है तो मुमकिन है, अकेला देवेंद्र क्या कर सकता है, ब्ला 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 ब्ला. आणि आपल्याला तसंच वाटतंय बरं का सगळ्यांना. मुळात आपल्याला वाटतं की खरंच देवेंद्र फडणवीस म्हणजे चाणक्य आहे का, खरंच एवढा हुशार माणूस आहे का, खरंच एवढा भारी माणूस आहे का? राजे हो, तुम्ही तुमच्या तुमच्यामध्ये जर चर्चा केली ना तर तुम्हाला कळेल की देवेंद्र फडणवीस हा चाणक्य माणूस आहे की नाही. उगा आपलं बसल्या बसल्या बोला, कधीतरी गावच्या पारावर बोला, कट्ट्यावर बोला, नळा नळावर पाणी भरताना बोला, भाजी घेताना बोला, कधी टीव्ही बघत बसला ब्रेकमध्ये बोला, कधी चहाच्या टपरीवर बोला. एखाद्याला काही नाद असेल, किक बसत नाही सकाळी सकाळी काही लोकांना, तर असं काही असेल तर ते त्याच्या वेळेला बोला. पण बोलताना एक साधा प्रश्न, भक्तुल्ले असतात की नाही भाजपचे भक्तुल्ले, त्या भक्तुल्यांना एक साधा साधा प्रश्न विचारा की अरे दादा, तुमचा फडणवीस जर एवढा मोठा चाणक्य माणूस असेल साहेब, तर एवढ्या मोठ्या चाणक्याने maharashtra त एक तरी भाजपचा नेता का घडवला नाही? म्हणजे आपण सांगू शकतो की नाही? बघा, पवार साहेबांनी कुणाला घडवलं आपण सांगू शकतो की नाही? दिलीप दिलीप वळसे पाटलांना पवार साहेबांनी घडवलं, सांगू शकतो की नाही आपण? प्रफुल्ल पटेल कुणी कुणी बनवले तर पवार साहेबांनी बनवले, आपण सांगू शकतो की नाही? आपण असे अनेक नावं सांगू शकतो. अगदी जितेंद्र आव्हाड असतील, भुजबळ, कितीतरी नावं कुणी घडवलं तर पवारांनी घडवलं. अगदी त्याच पद्धतीने आपण असेही सांगू शकतो, आढळराव पाटलांची हैसियत कुणी बनवली? बाळासाहेब ठाकरेंनी बनवली, सांगू शकतो आपण ठामपणे. नारायण राणेला कुणी बनवला? बाळासाहेब ठाकरेंनी बनवला. एकनाथ शिंदेला कुणी बनवला? बाळासाहेब ठाकरेंनी बनवला. म्हणजे शिवसेनेचे हे जे सगळे जे नेते आहेत, भले ते दुसरीकडे गेले असतील, ह्यांना बनवलं कुणी? बाळासाहेबांनी बनवलं. देवेंद्रने असं कुणाला बनवलं? बनवलं का? चर्चा झाली पाहिजे याची. बनवलं का कुणाला? देवेंद्र फडणवीसांनी कुणालाच बनवलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी आयता रेडीमेड माल होलसेल मध्ये उचलला, सगळा उचलला रेडीमेड माल. स्वतःच काय कसं वय बरं त्यांचं स्वतःच? देवेंद्र फडणवीस असं सांगू शकतात का की हे प्रॉडक्ट माझं आहे, हा नेता मी बनवला? एकही नाही. आता जे त्यांच्या आजूबाजूला जे दोन चार दिसतात, दरेकर, प्रसाद लाड वगैरे, हे सगळे सब मोहमाया आहे. माल है तो ताल है, वास आहे तोपर्यंत आस आहे, असे सगळे है की नाही? म्हणजे ह्याच्यात देवेंद्रजींचा स्वतःचा असा काहीच करिश्मा नाहीये. आता आपल्याकडून, राष्ट्रवादीकडून, इकडून तिकडून सगळे असे जमवलेले भाजपा म्हणजे भाड्याने जमवलेली पार्टी, ती पार्टी आता तयार झाली. ह्या भाड्याने जमवलेल्या पार्टी मधले जे अनेक लोक आहेत, जसे I P L ला प्लेअर विकत घेतले जातात की नाही, I P L ची बोली लागते क्रिकेट प्लेअरची, तशा बोली लावले जातात आणि बोली लावून विकत घेतले जातात. हे मी म्हणतेय का? अजिबात नाही. तर आपला एक तिकडे रडका गेलेला असा, हा कोणी तो असा साधलाय, दाढी वाढली त्याची, हा बांगर बांगर कोणतरी असं बोकडच म्हणल्यासारखं ऐकायला आलं मला इकडे. तर ते त्यानंच सांगितलं आदल्या दिवशी, मला तर म्हणले पन्नास कोटीची ऑफर होती पण मी गेलो नाही. मग दुसऱ्या दिवशी कदाचित साठ कोटी मिळाले असतील म्हणून गेला असेल. पहिल्या दिवशी रडत होता. म्हणजे ह्यांचा भाव किती आहे हा भाव यांनी यांचा स्पष्ट केलेला आहे. हे सगळे असे जमवलेले आहेत. जर स्वतः नेतृत्व एखादा माणूस घडवूच शकत नाही तर तो कसला चाणक्य आहे? आणि जर तो चाणक्य नसेल तर त्याला हरवणं सहज शक्य आहे.
तो नाहीच आहे चाणक्य, त्याला आपल्याला हरवणं आहे सहज शक्य, आपण त्याला हरवू शकतो. आता त्याला हरवण्यासाठी काय करायचंय? त्यांच्याकडे असलेले सगळे भाडोत्री आहेत, पैसे दिल्यावरती काम करणारे आहेत. जे गेले त्याच्यातले प्रत्येक जण त्यांना जर विचारलं की अरे का गेला, तर सांगते दोन कामं देणार होते, आमची बिलं अडकलेली होती, आता इकडचं आम्ही एवढं काम केलं, बिल तिथं होतं, टेंडर मिळायचं नाही, हे व्हायचं नाही, सगळं. कुणी सांगते ताई जरा ते टोल नाक्याचा कार्यक्रम होता, अजून काही होतं, प्रत्येकाचं काही ना काही घोंगडं अडकलेलं आहे म्हणून तिकडे गेले. परंतु जे सच्चे होते ते इथे थांबलेले आहेत. सच्चांनी काय करायचंय? आपण एक लक्षात ठेवायचे, लोक म्हणतात की भाजपला हरवणे अशक्य, असं काही नसते, काही नसते. जर आपण एवढ्या सगळ्या लोकांना बनवू शकतो, म्हणजे अगदी नारायण राणे असतील, उदय सामंत असतील, भरत गोगावले असतील, किंवा असे वर वर येत अगदी एकनाथ शिंदेपर्यंत, तिकडे भावना गवळी किंवा अजून अडसूळ वगैरे ही सगळी माणसं, यांना जर आपण बनवू शकत असो, अगर बाला साहब ठाकरे जी की पार्टी में बनाने की ताकत है तो बिगाड़ने की भी है. आणि तो विश्वास तयार करण्यासाठी चर्चा झाली पाहिजे, तो विश्वास आपल्यामध्ये तयार झाला पाहिजे की यस, आम्ही आम्ही तुमची हैसियत बनवली आहे तर तुमची हैसियत मातीमोल करण्याची सुद्धा ताकद आमच्यात आहे, आम्ही ते करू शकतो. आम्ही फक्त वाट बघतोय एकदा खपटाच्या आड जायची, निवडणुकीला एकदा खपटाच्या आड एकदा आपण गेलो की शिक्का कुठं मारायचा ते आपल्याला माहिती आहे आणि ह्यांची ताकद काय आहे ती दाखवायची गरज आहे, ते आपण करू शकतो.
तर मंडळी, ह्या होत्या सुषमा अंधारे. फडणवीसांना त्यांनी प्रचंड फटकारलेलं आहे. हा कसला चाणक्य, हा तर भाड्याने पार्टी जमवणारा, तसेच भाजपा म्हणजे भाड्याने पार्टी जमवणारा पक्ष असं भाजपाचं नामकरण सुषमा अंधारे यांनी केलं आहे. तर हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे आणि त्यानंतर या व्हिडिओच्या नंतरही भरपूर सारे मुद्दे सुषमा अंधारे यांनी यांच्या भाषणामध्ये घेतले होते. तर काय काय ते मुद्दे होते ते आपण एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. हा कसला चाणक्य, हा तर भाड्याने पार्टी जमवणारा. सुषमा अंधारेंनी देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड धुतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात संघाचा नाराजीचा सूर आहे असं सुषमा अंधारे यांनी गौप्यस्फोट केलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात निवडणुका घेतल्यास भाजपला फटका बसू शकतो, त्यामुळे त्यांना केंद्रात पाठवा असा नाराजीचा सूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत उमटला असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं. तसंच पंकजा मुंडे यांच्या यात्रेला भाजपच्या वरिष्ठांकडूनच अप्रत्यक्षपणे बळ देण्यात आल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. फडणवीस यांच्या विरोधात सक्षम नेतृत्व उभे करण्याचा प्रयत्न केला जात आहे असा गौप्यस्फोट यावेळेस त्यांनी केला. आणि उ- शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे ह्या शनिवारी पत्रकारांशी बोलत होत्या. यावेळी शहरामध्ये गजानन थरकुडे, महिला शहराध्यक्षा पल्लवी सातपुते जावळे, महेश मोगरे व निषाद पाटील हे उपस्थित होते. सुषमा अंधारे म्हणाल्यात की नव्याने सत्तेत सहभागी झालेल्या छगन भुजबळ यांचं ईडीकडे जुनं प्रकरण आहे, मात्र ईडीला हे प्रकरण आठवणार नाही. आता भाजपच्या स्वायत्त संस्था लगेच क्लीन चिट देत आहेत. राज्य सरकारचा आनंदाचा शिदा, महाआरोग्य शिबिर यामध्ये मोठा गोंधळ झालेला आहे. आरोग्य विभागातला घोटाळा लवकरच उघडकीस आणून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं पितळ उघड करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याशिवाय गोऱ्हेंचा एकतरी कार्यकर्ता दाखवा. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना एकही कार्यकर्ता तयार करता आलेला नाही आहे. तसेच त्यांनी सेनेची शाखा देखील उघडलेली नाही आहे. तरीही उद्धव ठाकरे यांनी त्यांना चार वेळा महत्त्वाची पदं दिलं. त्यानंतरही त्या शिंदे गटात गेल्या. आता त्याच उद्धव ठाकरे यांच्यावर चिखलफेक करतायत. हा प्रकार शिवसैनिक खपवून घेणार नाही असा इशारा त्यांनी त्यावेळेस दिलेला आहे. तर शकुनी प्रवृत्तीचे लोक हे सत्तेमध्ये असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना आमदारांची अपात्रता आणि राहुल नार्वेकरांवर काय म्हणाल्यात सुषमा अंधारे ते एकदा पाहूयात. काही शकुनी प्रवृत्तीचे लोक सत्ताधाऱ्यांसोबत आहेत, त्यामुळे आता त्यांचा विजय होईलही, पण निवडणुकीच्या कुरुक्षेत्रात जेव्हा आम्ही उतरू त्यावेळी निश्चितच आमचा विजय होईल असं वक्तव्य शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी बारसू रिफायनरीच्या प्रकरणात देखील आंदोलन केल्याचं सांगण्यात आलं. आंदोलनाच्या वेळी सरकारने महिलांवर लाठीचार्ज केला. इकडे आल्यानंतर राजापूरमध्ये सुषमा अंधारे यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळेस त्या बोलत होत्या. शकुनी प्रवृत्तीचे लोक सत्तेमध्ये आहे असं त्या म्हणाल्या. शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यावर सुषमा अंधारे म्हणाल्या की आम्ही आमचे सर्व प्रयत्न केलेले आहेत, पण राहुल नार्वेकर सध्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत. शकुनी नावाचा माणूस जोपर्यंत कौरवाच्या बाजूने होता तोपर्यंत कौरव हे पटावर जिंकत होते, पण कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये पांडवांचा विजय झाला. त्याच पद्धतीने काही शकुनी प्रवृत्तीचे लोक सत्ताधाऱ्यांसोबत आहेत, त्यामुळे डाव जिंकतीलही, पण निवडणुकीच्या कुरुक्षेत्रात जेव्हा आम्ही उतरू तेव्हा विजय आमचा असेल असं सुषमा अंधारे यांनी यावेळेस स्पष्ट केलं. त्याचबरोबर त्यांनी बा बारसू रिफायनरीच्या प्रकरणावर देखील प्रकाश टाकला. त्यावेळेस सुषमा अंधारे म्हणाल्या की मन की बात खूप झाली, आता जन की बात होऊ दे.
एकीकडे सरकार म्हणतंय की राजापूरमध्ये तसं काही झालंच नाही, मात्र इकडं आल्यानंतर खरी परिस्थिती समजते. या ठिकाणच्या महिलांवर लाठीचार्ज करण्यात आला. एक एक अनुभव हा अंगावर शहारा आणणार आहे. बारसू रिफायनरीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे आणि शिवसेना या ठिकाणच्या लोकांच्या मागे भक्कमपणे उभी आहे. दोन्ही गटांना एक आठवड्याचा वेळ देण्यात आला. शिवसेनेचे कोणते आमदार पात्र कोणते अपात्र हे ठरणार, मात्र याचा निर्णय आता एका आठवड्यानंतर होणार आहे. कारण आजच्या प्रत्यक्ष सुनावणीनंतर vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक आठवड्याची मुदत दिली आहे. शिंदे गटाने कागदपत्रांची मागणी करत दोन आठवड्यांची मुदत मागितली होती, मात्र अध्यक्षांनी तूर्तास तरी दोन्ही गटांना आठवड्याचा कालावधी दिलेला आहे. शिवसेनेच्या पात्र आमा अपात्र आमदारांची प्रत्यक्ष सुनावणीला सु सुरुवात ही झाली होती. दोन्ही गटांच्या आमदारांनी प्रत्यक्ष vidhanbhavan आत हजर राहण्याच्या सूचना देखील अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्या होत्या. या सुनवाईला आता शिंदे गटाचे एकवीस तर ठाकरे गटाचे चौदा आमदार उपस्थित होते. सर्व याचिका स्वतंत्र आहेत, त्यामुळे या याचिकांवर स्वतंत्रपणे सुनवाई होईल असं नार्वेकरांनी या दरम्यान सांगितलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्या प्रकरणात हा कसला चाणक्य, हा तर भाड्याने पार्टी जमवणारा म्हणून फडणवीस यांना त्यांनी प्रचंड धुतलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की बाळासाहेबांनी जे नेते घडवले ते एक तरी नेते यांनी कधी घडवले आहेत का आयुष्यात? यांनी पूर्णाची पूर्ण माल हा होलसेलमध्ये उचललेला आहे. म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी नारायण राणे घडवले, बाळासाहेब ठाकरे यांनी एकनाथ शिंदे घडवले, तसेच शिवसेनेचे असंख्य आमदार घडवले, असंख्य नेते घडवले आणि एकनाथ शिंदे त्याचबरोबर राणे असे जे नेते आहेत ते बाळासाहेबांनी घडवलेले नेते आहेत. आणि हे बाळासाहेबांनी घडवलेले नेते हा भाड्याने पार्टी जमवणारा म्हणून फडणवीसांच्या वरती त्यांनी आरोप केला आणि भाड्याने पार्टी जमवणारे फडणवीस यांनी हे सगळा माल होलसेलमध्ये उचलल्याचं यावेळेस सुषमा अंधारे यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर जरूर करा. धन्यवाद.